नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घटस्थापना 2024चा मुहूर्त, पहिली माळ, नैवेद्य, रंग याबाबत माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. घटस्थापना मुहूर्त 6:15 ते 7 वाजून 22 मिनिटं सकाळी व घटस्थापना अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते 12:33 पर्यंत आहे. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार, रंग पिवळा, देवीचे रूप शैलपुत्री, नैवेद्य गाईचे तूप आणि माळ केसरी फुलांची आपल्याला घालायची आहे. तर आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. जय अंबामाय, जय तुळजाभवानी.